अथंग असणं कार्य असलेले आपले संस्थेचे सर्वे सर्व, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आपले गुरु आणि हजारो लोकांना व्यसनमुक्त करून ज्यांचे घरं उद्ध्वस्त होणार होते असे वाचवणारे आपले सर्वांचे लाडके आपले मार्गदर्शक माननीय सादिक शेख सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. यांनाही टायमाच्या वेळेचं आत नाही आहे.
धन्यवाद. सर्वप्रथम आपण सर्वांना या ठिकाणी आपण उपस्थित झाला, प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वजण लोकशाहीमध्ये वावरतो आणि ही संधी अनेक क्रांतिकारकांच्यामुळे आपल्याला मिळाली. का जोरदार टाळ्या त्या सर्वांसाठी. खंडागळे साहेब ज्याला येऊन बसले, माझी तुमची आज पहिलीच भेट आणि आल्या आल्या थोडीशी प्रस्तावना एकमेकाच्या कानात आम्ही कुजबुजलो, कारण तिथं बसल्यानंतर कानातच बोललो पाहिजे. मॅडमनी 2-3 वेळा त्यांची प्रशंसा केली होती, पण माझी तुमची भेट पहिल्यांदाच झाली. आल्या आल्या त्यांनी पहिला प्रश्न विचारला, एवढे लोक जर बोलणार असतील तर ही लोक थांबतील का, एवढा वेळ बसतील का? तर मी त्यांना म्हटले, समर्थ सोशल फाउंडेशनचे लोक आहेत, 5 वाजेपर्यंत सुद्धा हलणार असं मी बोललोय त्यांना. आता माझ्या शब्दाची लाज राखायची का नाही ते तुमचं तुम्ही ठरवा तुम्ही. परत तिने विचारलं, जर 5 वाजेपर्यंत तुम्ही यांना बसवणार असाल ठीक आहे, ती तुमची सवय असेल, ट्रेनिंगला बसत असतील ते, जेवणाची काय सोय आहे का? तर मी त्यांना बोललो की आज शाकाहारी मांसाहारी वगैरे सर्व जेवणाची सोय आम्ही अजिबात केलेली. ते म्हणले एवढा वेळ कसं काय बसतील? तर ते म्हणले ही सामाजिक कार्य करणारे लोक आहेत, त्यांना स्वतःच्या भुकेपेक्षा, स्वतःच्या जेवणापेक्षा इतरांच्या जीवनाची काळजी जास्त असते, त्या कॅटेगरीची. स्टेजवरील सर्व मान्यवर, म्हणजे आता मध्ये मध्ये तुम्ही टाळ्या वाजवाल एवढं मी प्रोत्साहन तुम्हाला दिलेलं आहे, त्यामध्ये वाजवत राहा. ह्या साईडला जी लोकं बसल्यात त्यांना कळलंय का पुढं काय काय चाललंय मगातपासून? कारण मी मगातून बघतो तिकडे काहीतरी वेगळंच चाललं होतं तुमचं, एखादं कॅट पत्त्याची पानं वगैरे होते का त्या साईडला? लक्ष आहे ना सर्वांचं? ते आजोबा तिकडे बसल्यात, भरती वेळा आलेत का काय तिथे? बरं, पहिला मेंबर आपल्याला शृंगार साहेबांच्या माध्यमातून मिळाला, त्याबद्दल जोरदार टाळ्या. कालपर्यंत काय माझ्या डोक्यात नव्हतं त्यांना ते ठेवून घ्यावं, पण एकंदरीत त्यांचं बोलणं चालणं आणि आज ज्या प्रकारचे कपडे मुद्दाम ते घालून आलेले आहेत त्याच्यावर मला 100% जाणवलं की त्यांना असं आम्हाला दाखवून द्यायचं की घ्या आता घरचे सांभाळायला तयार नाहीत, हे बघा माझी अवस्था काय झालेली. तर अशा पद्धतीने ते या ठिकाणी सामील व्हायला आले. तर वृद्धाश्रम ही जी कन्सेप्ट आहे, सगळ्यात आधी अभिनंदन व्हायला पाहिजे सागर साहेब आणि त्यांच्या कुटुंबाचं. त्याचं कारण असं, कारण जेवढं काय निवासी व्यसनमुक्ती केंद्रामध्ये काम झालंय त्याच्यामध्ये जर आमचा वाटा म्हणला तर 1% असेल. 99% जे काम झालेलं आहे ते सागर साहेब आणि त्यांच्या परिवारानं केलेलं आहे. आम्ही फक्त एक मत मांडलं होतं, आम्ही एक विचार समोर ठेवला होता आणि त्यानंतर केंद्र सुरू झालं. तिने ते सगळं करून दाखवलं आणि आज हे महाराष्ट्रामध्ये जो काय गुणगान आहे, देशामध्ये जो काय गुणगान आहे, ते सर्व काय आहे ते सागर साहेबांच्यामुळे आहे. त्यामध्ये माझ्या नावापुढे जे सर्वे सर्वा सर्वे सर्वा तुम्ही सारखं सारखं म्हणताय, तर सर्वे सर्वा हा शब्द माझ्या नावापुढे लावण्यासारखा नाही आहे. सर्वे सर्वा त्याला म्हणतात जो एकटा सगळं करतो. इथं सर्वे सर्वा तुम्ही सर्वे सर्वा म्हणताय, मला सारखं सारखं सारवा सर्वा असं ऐकू येते.
काय सर्व ते कळेना, त्यामुळे इथून पुढे सर्वे सर्व शब्द वापरू नका. आपण सर्वजण मेन आहोत संस्थेचे, तुमची माझी सर्वांची संस्था आहे, ही भावना मनामध्ये पाहिजे. मी एक 3 महिन्यापूर्वी सागर साहेबांना बोलता बोलता एक आमची अशीच चर्चा, आम्ही गाडीत एकत्र वगैरे असतो की अशा चर्चाच असतात, दुसरं काही काम नसतं आम्हाला. आणि एक चर्चा केली आणि एक वाचण्यात जी गोष्ट आली होती मी त्यांच्या कानावरती घातली. मला वाटतं 4-5 महिन्यापूर्वीची गोष्ट असं मी एकत्र चाललो होतो आणि त्यांना मी सांगितलं की मी कुठेतरी वाचलं होतं आणि तुम्हाला पण, तुम्ही पण वाचलं असेल, व्हॉट्सअपला पण आलं असेल की फॉरेनमध्ये असणारे एक दोन परिवार, त्यांची आई इकडे राहत होती, ते परदेशी गेले, आईला घेऊन गेले नाहीत, पैसे खूप होते, आईची कदाचित इच्छा होती का नव्हती माहीत नाही, पण त्यांनी ते एका फ्लॅटमध्ये, ज्यांचा ते स्वतःचा फ्लॅट होता, मोठा फ्लॅट चांगल्या एरियामध्ये होता, आईला ठेवलं होतं आणि आईच्या सेवेसाठी एक माणूस ठेवलेला होता जो तिची सेवा करायचा आणि त्याला कॉल असायचा घरच्या लोकांना, दिवसातून एकदा त्यांचा कॉल असायचा. एक वर्षभरानंतर ते यायचे, भेटायचे, परत जायचे, परत ते बिझी राहायचे, सर्वजण जॉबला वगैरे होते, त्यांच्या त्यांच्या कामाच्या व्यापामध्ये होते. परत तिने तो दिवसाचा कॉल जो तो 2-2 दिवसांनी करायला चालू केला की कसं काय बघतोस काय व्यवस्थित, पैसे आहेत का, ते सगळा खर्चाला पगाराला ते पैसे पाठवायचे. परत ही परिस्थिती अशी झाली की 3-3 दिवसानंतर त्यांचा कॉल चालू झाला, परत असं झालं की 4 दिवसानंतर कॉल चालू झाला. असं करत करत पैसे तर आपण पाठवतोय, आई वडिलांचा सांभाळ तर तो माणूस गेली वर्षभर चांगला करतोय, पुढेही करणारच, असा एक विश्वास त्यांच्या मनामध्ये होता. परत परत फोन करण्याची पद्धत होती ती लांब लांब गेली आणि 1 महिन्यानंतर तिने कॉल करायला चालू केला. एक दिवस कुठला तरी ठरवलेला असायचा, 1 महिन्यानंतर महिन्याभरात काय काय झालं, आईची तब्येत बरी आहे का, व्यवस्थित सांभाळ होतोय का, औषधं देतोयस का, असे फोन चालू झाले. आणि गंमत अशी झाली की एकदा तो व्यक्ती त्या फ्लॅटमध्ये आला, त्याच्या आईला पाहिजे ते औषधं दिली, खायला प्यायला वगैरे सगळं दिलं, ती थोडीशी आजारी होती, ते औषधं वगैरे देऊन तो बाहेर पडला काहीतरी आणण्यासाठी, घरात शिजवण्यासाठी, फ्लॅटमध्ये काहीतरी करून ठेवण्यासाठी. आणि अचानक एक अपघात झाला, त्या अपघातामध्ये एका गाडीने त्याला उडवलं आणि तिची डेथ झाली. तिची तिकडे डेथ झाली, इकडे ही बेड रेस्टवरती होती, ह्यांना उठायला येत नव्हतं, ते झोपूनच होते, जोपर्यंत हा येत नव्हता तोपर्यंत त्यांचं काहीच होत नव्हतं. कुटुंब 1 महिन्यानंतर कॉल करत होतं, त्यांना माहितच नाही की 1 महिना इकडे काय चाललंय. 15 ते 20 दिवसानंतर त्या फ्लॅटमधून वास घाणेरडा यायला लागला म्हणून लोकांनी दरवाजा तोडून पाहिला तर ती आजी जी आहे तिची डेथ झालेली होती आणि ती मृत अवस्थेमध्ये होती. शरीराला त्या मासाला मुंग्या लागलेल्या होत्या, सगळी म्हणजे न सांगण्याच्या पलीकडे त्याचा फोटो एका ठिकाणी व्हायरल केलेला होता आणि ते मी पाहिलं होतं. अशी अवस्था, असा मृत्यू, मरायचं एक दिवस सगळ्यांनाच आहे. कोरोनामध्ये तर चांगले चांगले लोक मेलेले आहेत, जो जन्माला आलाय त्याला एक दिवस जायचंच आहे, पण असा मृत्यू कोणाचा होऊ नये. पाण्यात पडून होऊ दे किंवा चालतंय, डेड बॉडी नाही सापडू दे चालतंय, पण त्या कुटुंबावर, त्याच्या नातवावर, त्याच्या मुलाबाळांच्यावर परत जी ती डेड बॉडीचा फोटो आहे किंवा ते जे काय पाहिलेलं आहे तिने डोळ्यानं, हे तिन्ही मरेपर्यंत त्याच्या डोळ्यासमोरून कधी जाणार नाही. मग हे होऊ नये म्हणून ह्या आपल्या वृद्धाश्रमाची सुरुवात आपण केलेली आहे. जे काय व्हायचं ते इथं होऊ दे, आम्ही आहे त्यांचं सगळं करायला, आम्ही आहे त्या लोकांच्या पाठीशी. तर हे 2 ते 3 प्रकारच्या असे काही उदाहरणं जी मी वाचली होती त्यापैकी हे एक मी आता तुम्हाला सांगितलं. असे काही मी सागर साहेबांसमोर मांडली. सागर साहेब म्हणले, सर जर असं असेल, हे जर तुम्ही असं सांगत असाल तर लवकरच आपण ह्याच्यावर अंमलबजावणी करूया. तर म्हणजे बघा तुमच्या डोक्यात काय येतं का, कारण आम्हाला माहिती त्यांच्या पाठीमागे व्याप जास्त आहे, निवासी केंद्राचा व्याप खूप मोठा आहे. ट्रेनिंग घेणं, मिटिंग घेणं, ॲडमिनिस्ट्रेशन सांभाळणं हा व्याप फार मोठा नाही आहे, ते आम्ही जाता जाता करतोय.
तरी पण तिने त्यातून वेळ काढून ही जागा ठरवली, जागा डिसाईड केली. आम्ही बाहेर होतो, मला एकदा बोलवलं, आम्ही येऊन फिरून पाहिलं. त्या दिवशी इथं डन केलं आम्ही. रेंटवरतीच आपण सध्या हे घेतलेलं आहे. आणि स्वतःचं तर आपण बांधणार आहोत, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपण जमिनी वगैरे घेतलेली आहे. तर सुरुवात रेंटवरनं होऊ दे. आणि काल ज्यावेळेला मी आलो, मला वाटतं एक महिन्याच्या गॅपनंतर मी काल आलो, तर मी आलो त्यावेळेला पाहायला ज्यावेळेला आलो त्यावेळीची ही इमारत आणि काल मी ज्यावेळेला आलो त्यावेळीची ही इमारत. आल्याला मी त्यांना म्हटलं मी वृद्ध असतो तर बरं झालं असतं. तेवढे का पहिलं ॲडमिशन माझंच केलं असतं मी. एवढं जर तुम्ही सुंदर केलं असेल तर करणं आणि मनापासून करणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर तिने जे मन लावलं हे करताना की आपले जे वृद्ध लोक इथे येणार आहेत ते आपल्या आई वडिलांसारखे आहेत, त्यांना सगळ्या सुख, अगदी फ्लोरिंगला सुद्धा कलर आपल्या घरात सुद्धा नाहीये. तर एकदा जोरदार टाळ्या त्यासाठी सागर साहेबांनी त्यांच्या कुटुंबासाठी झाल्या पाहिजे. वृद्ध लोकांना आणत असताना तुम्हाला काय कायदेशीर डॉक्युमेंटची पूर्तता करावी लागणार आहे, कारण फ्रीमध्ये आपण हे सर्व चालवणार आहे. फ्रीमध्ये चालवत असताना सागर साहेबांना प्रश्न आला, सर डोनेशन कोण देणार, आपण बाहेर मागत फिरणार का? आपल्याला आजपर्यंत मागण्याची काही सवय नाही. निवासी व्यसनमुक्ती केंद्र गेली आम्ही 5 वर्ष चालवतोय, जवळपास 4000 पेक्षा जास्त लोक व्यसनमुक्त झाले, पण 1 रुपयाचं डोनेशन आम्ही बाहेरचं आजपर्यंत कोणाचं घेतलं नाही. ATG आहे, 12A आहे, सगळं आहे. आम्ही कोणाला ATGची रिसीट देऊ शकतो, इन्कम टॅक्सच्या रिबीटमध्ये त्याला बेनिफिट होऊ शकतो. पण आमचा एक स्वाभिमान होता की घ्यायचंच नाही कोणाचं, बघूया की आपण स्वतः चालवू शकतोय का, ज्याला कमी पडेल त्याला बघू आपण काय करायचं. पण आजपर्यंत निवासी केंद्राला कोणाचं डोनेशन मागायची गरजच पडली नाही. हे त्या निवासी केंद्रात व्यसनमुक्त होणाऱ्या लोकांचे आशीर्वाद आहेत की आम्हाला कोणासमोर हात पसरवायची वेळ आली नाही. दुसरा मुद्दा, ह्यासाठी ज्याला माझ्यासमोर प्रस्ताव मांडला, सर काय करायचं की आता हे कसं चालवायचं, आणि हे तर आपल्याला फ्रीमध्ये चालवायचं आहे. व्यसनमुक्ती केंद्र तर आपण फ्रीमध्ये चालवत नाही, कारण ते लोक पिऊन पिऊन तिने सगळं घालवले असेल, त्यांना फ्रीमध्ये जर तुम्ही व्यसनमुक्त केलं तर दुसऱ्या दिवशी जाऊन परत पितील ते. ते घरच्यांना त्यांना काळजी पाहिजे की आम्ही काहीतरी दिलंय, काहीतरी मोजलंय. आणि ते पण घेताना आपण महाराष्ट्रातल्या सगळ्या निवासी व्यसनमुक्ती केंद्रापेक्षा कमीत कमी फीमध्ये चांगलेचा दर्जेदार उपचार देणारे एकमेव केंद्र सागर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिवशंभू केंद्र चालतं. अनेक लोक वेगवेगळ्या प्रसिद्ध असणाऱ्या केंद्रातून सुद्धा 3-3 महिने 6-6 महिने राहून येऊन परत आपल्याकडे बरे झालेले आहेत. आणि तिने दिलेले हे फीडबॅक आहेत की तिथं हे हे आहे, त्याच्यापेक्षा हे कितपत चांगलं आहे. आणि परत ज्याला ह्या केंद्राचा विषय निघाला त्याला फंड कुठून आणायचा असा मुद्दा ज्याला तयार झाला, तर मी म्हटलं आपल्याकडे आम्ही 4 जण आपण आहोत साधारणतः संचालक, आपल्या खाली 50 आहेत झोनल ऑफिसर, 500 आहेत रिजनल ऑफिसर, 5,000 आहेत विस्तार अधिकारी. हीच जर आकडा काढला तर 5 ते 5,500 लोक आपण आहोत. आणि PRO आहेत 25,000. ते PRO सोडा, ह्या परिवारातील 5,000 जे विस्तार अधिकारी आहेत त्याच्यावर 500 रिजनल ऑफिसर आहेत, 5,000 डेव्हलपमेंट ऑफिसर आहेत. या सगळ्यांचा आकडा काढल्याने सगळ्यांनी महिन्याला 1-1 हजार रुपये जरी दिले तर महिन्याला 5 लाख रुपये, 50 लाख रुपये जमा होतील. 1000 रुपये प्रमाणे, 100 रुपये प्रमाणे काढले तर 5 लाख जमा होतील. ते म्हणजे सर तुम्ही बोलताय पण असं होईल का? मी म्हणजे त्याचा एक डेमो घेऊया आपण, आता आपली झोनल ऑफिसर मिटिंग आहे त्याचा एक डेमो करू आपण. तर मी असलम सरांना आणि सुहास सरांना माझ्या बाजूला बसले होते, सागर साहेब माझ्या बाजूला बसले होते. आणि नुसतं दोघांच्या कानात सांगितलं की आपल्याला वृद्धाश्रमसाठी आज डोनेशन द्यायचं आहे, स्पॉटला सांगितलं. आणि योगायोग बघा, राईटला असलम साहेब होते आणि लेफ्टला सुहास साहेब होते, दोघांचं संभाषण झालं नाही. असलम साहेबांनी 2 लाखाचा चेक लिहिला, सुहास साहेबांनी 2 लाखाचा चेक लिहिला, मी 3,60,000चा चेक लिहिला आणि सागर साहेबांच्या हातामध्ये दिला.
सागर साहेबांना म्हटलं सुरुवात करायला एवढं पुरेसं आहे का, तर त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. ते म्हणजे साहेब पुरेसं नाही, ह्यात सगळंच काम होतं आता सुरुवातीच. आता संचालकांनी ही सुरुवात केलेली आहे. ह्याच्या खाली रिजनल ऑफिसर आहेत. रिजनल ऑफिसरपैकी रफिकबाईंनी 11,000 रुपये दिले, हिना मॅडमनी 11,000 रुपये दिले, आज माने सरांनी 11,000 रुपये दिले. आता जे रिजनल ऑफिसर 1000 रुपये देणार होते त्यांना लाज वाटणार, त्यांना हे काय आलं की आपल्याला पण किती द्यायला पाहिजे, म्हणजे ज्यांची देण्याची इच्छा सुद्धा नाही आहे ते सुद्धा लोक देणार. आणि हे सगळं ऐकल्यानंतर इथं जे लोक आलेले आहेत, जे आमचे PR आहेत, ज्याला भला आत्ता सुरुवात त्यांची 100, 200, 500 रुपयेपासून झाली असेल, पण ते सुद्धा देणार. त्याचं कारण सांगतो, व्यसनमुक्तीचं काम चालू करताना आम्हाला माहित नव्हतं की हे काम किती मोठं होणार आहे. पण ज्याला हे सर्व काम झालं, अनेकांचे आशीर्वाद मिळाले आणि त्यांच्या आशीर्वादाच्या जीवावर आम्ही जी स्वप्न कधी पैशा स्वरूपातली, गाडी स्वरूपातली, घरा स्वरूपातली पाहिलीच नव्हती, अशा अशा गाड्या, अशा अशी घरे आणि अशा अशी स्वप्न पूर्ण झाली. आणि त्या सगळ्याचा पार्श्वभूमी, त्या सगळ्याचा पास्ट आणि बेस हा आहे की व्यसनमुक्त होणाऱ्या लोकांच्या कुटुंबाचे आशीर्वाद. पण व्यसनमुक्तीत एवढे आशीर्वाद म्हणून आम्ही ह्या लेवलला जर पोहोचलो असेल तर जर वृद्धाश्रममधले आशीर्वाद मिळवले तर आपण कुठंपर्यंत जाऊ शकतो. आणि ह्याचा सगळ्यात महत्वाचा फायदा की इथं जे आमच्यासोबत काम करणारे लोक आहेत, बरेचसे माने सरांसारखे रिटायर लोक सुद्धा आमच्यासोबत आहेत, तर त्यांनी आता भ्यायची गरज नाही नारायण साहेब. तिन्ही घरच्या मुलांसमोर, सुनांसमोर ताट मानेनं राहायचं, राजा बनून राहायचं, कोण काय आगाऊपणानं बोलला तर चुटक्या वाजून सांगायचं आपलं वृद्धाश्रम आहे, तुमच्या जीवावर मी काय जगत. आणि मला जायची गरज नाही. फोन केला की Fortuner, Mercedes, Range Rover, Jaguar अशा गाड्या मला न्यायला, असं अभिमानानं बोला. भले गाड्या मी व्यसनमुक्तीच्या जरी घेतल्या असतील तर फिरवू आम्ही वृद्धाश्रमासाठी, आपलं जायचं नाही. तर अशा प्रकारचा एक कॉन्फिडन्स आपल्याला आपल्या वृद्धाश्रमावर मिळाला. आणि तुमच्या सर्वांचे आशीर्वाद, तुम्ही डोनेशन द्यावं, तुम्ही फी द्यावी म्हणून व्याख्या नाहीये. मी एक अर्धा तास जर फक्त का डोनेशन द्यावं वृद्धाश्रमाला ह्या मुद्द्यावर जर बोललो तर इथं ज्या महिला बसल्या तिने जे दागिने घालून आलेले आहेत, मला हिप्नॉटिझम वगैरे सगळं माहित आहे. 2 मिनिटात मी असं कन्व्हेस करेन की तुम्ही सगळं रडत रडत द्याल. आणि तुमचे मिस्टर जरी तुम्हाला थांबवायला आले, खंडाळे साहेब तुम्ही स्वतः देखील, तरी मॅडम म्हणतील अजिबात तुम्ही आज काय बोलायचं नाही, मी सगळं देणार आहे संस्थेला. पण मी असं करणार कारण आम्हाला डोनेशनची गरज नाही आहे. आम्ही त्याला काय आहोत, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, व्यसनमुक्त झालेल्या लोकांच्या आशीर्वादाने असे 10 वृद्धाश्रम चालवण्याची ताकद निसर्गाने आम्हाला दिलेली आहे. तर लवकरात लवकर वृद्ध व्हा आणि या, आम्ही तुमची काय करू, सेवा करून. जे तुमच्या आसपास वृद्ध आहेत त्यांना पाठवा. कॅटेगरी लक्षात ठेवा, इथं 10 रूम आहेत, 10 पैकी एक रूम जी आम्ही ठेवलेली आहे ती काउन्सिलिंगसाठी आहे. कोणाच्या काउन्सिलिंगसाठी? जिथून आम्हाला आमच्या PRO कडून, DO कडून बातमी मिळेल की अमुक घरामध्ये एक व्यक्ती राहते, वृद्ध आहे, महिला आहे का जेंट्स आहे, त्याला मुलं आहेत, पण ते त्याचा व्यवस्थित सांभाळ करत नाहीत. अशी जर आमच्यापर्यंत बातमी आली तर आमच्याकडून एक त्यांना अगदी नम्रतेचं एक लेटर जाईल सुरुवातीला की असं असं आम्हाला समाजातून कळलंय, अज्ञात आमच्याकडे लेटर आलंय आणि सामाजिक भावनेतून आम्ही तुम्हाला विनंती करतोय की तुमचे स्वतःचे आई वडील आहेत आणि तुम्ही त्यांचा काय करावा, आणि जर तुम्ही करत नसाल तर आम्ही येऊन गाजवत वाजवत तुमच्या आई वडिलांना कुठे घेऊन जाणार? मुद्दाम वाजवत आणणार त्या गावात त्यांना. आम्ही ह्यांना कुठे घेऊन चाललोय आणि तिथं बोर्ड लावणार, ह्यांना कुणाचाही आधार, ह्यांना मुलं बाळं, आणि म्हणून आम्ही ह्यांना आमच्या वृद्धाश्रमामध्ये घेऊन असं वाजवत आणणार. मग जो अपमान होईल तो त्यांचा होईल, मग ते विचार करतील त्याचा काय करायचं. हा आमचा विनम्राचा पहिला लेटर असेल. एका रूममध्ये बोलवून त्यांचं काउन्सिलिंग सुद्धा केलं जाईल. आणि एवढं करून सुद्धा एखादा परिवार सुधारला नाही आणि परत पण त्याच्या आई वडिलांना तो त्रास देत असेल तर दुसरी पण एक रूम आहे आमच्याकडे, त्या रूममध्ये त्यांना आणलं जाईल. आणि सागर साहेब बरोबर निवासी केंद्रात ज्याला टेन्शनमध्ये असतात त्याला त्यांना म्हटलं जाईल चला एक काम आहे दुसरं, मग ते जे करतील ते त्यांना सहन करावं लागेल, मग ते ऑटोमॅटिक घरात जाऊन त्यांना सांभाळतील. तेव्हा अशा प्रकारचं कृत्य करण्याची आम्हाला गरज पडू नये. नारायण साहेब म्हटल्यासारखं की चांगल्या काउन्सिलिंगमुळं, चांगल्या विचारामुळं, आम्हीही घरात तसंच वागत असल्यामुळं अनेक लोक जे संस्थेशी जुडलेले आहेत. समर्थ सोशल फाउंडेशनमधला एक विश्वास असा आहे आम्हाला सगळ्यांना की आमच्या फाउंडेशनशी जुडलेला आमचा PRO, आमचा विस्तार अधिकारी, आमचा रिजनल ऑफिसर, आमचा डेव्हलपमेंट ऑफिसर, आमचा संचालक किंवा आमचा एखादा ट्रेनिंग करून गेला पण जुडलेला नाही, असा सुद्धा माणूस जो आमच्या बाजूने जरी पास झाला असला, त्याला माहीत सुद्धा नाही आम्ही कोण आहे, तर त्या माणसाला सुद्धा कधी आई वडिलांना वृद्धाश्रमाला पाठवायची गरज पडणार, हा विश्वास आपल्या मनामध्ये असला पाहिजे. दोन काम आपल्याला करायचं की जास्तीत जास्त लोकांना आपल्या संस्थेच्या विचाराच्या सहवासात आणायचं, जेणेकरून त्यांच्या आई वडिलांची सेवा तिन्ही करावी. प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की माझे आई वडील माझेच आहेत, पण इतर जे आहेत ज्यांना कोणाचा आधार नाही त्यांना सुद्धा मी जसं असलम सर म्हणले की मला त्याचं मूल बनायचं आहे आणि मला माझ्या आई वडिलांचा फील त्या लोकांच्यात घ्यायचा आहे, ही भावना आपण प्रत्येक माणसात जर निर्माण केली तर आज आपण 25,000 लोक आहोत. येणाऱ्या काळात आपल्याला डिसेंबर एंडपर्यंत 1 लाख लोक बनवायचे आहेत PRO. त्यासाठी आपण विस्तार अधिकारी वाढवलेले आहेत. परवा दिवशीच आमच्या घरामध्ये एक कार्यक्रम होता, काही लोक वगैरे पण आले होते. त्यात आमचा एक मावस भाऊ आला होता आणि तो मला म्हटला की तुला वारंवार सांगतोय, आतेभाऊ होता, तो मला म्हणलं वारंवार सांगतोय की आपण फिरायला जाऊया, फिरायला जाऊया, तू प्रत्येकाला म्हणतोयस की जाऊया आणि आपण जातच नाही, तू काय वेळ देत नाहीस आम्हाला. तर मी पण तुझं लग्न झालंय? तर म्हटलं हो. तुला मुलं? म्हटलं 2. आई वडील? तर म्हटलं एकत्र, भाऊ घरी, टोटल किती जण आहे तुम्ही? तर म्हटलं 8 जणांचा माझा परिवार आहे. 8 जणांचा परिवार असून तुला दिवसातनं किती तास वेळ मिळतो? तर म्हटलं 2 तास आणि झोपायला 8 तास आणि महिन्यातून तर म्हटलं 4 सुट्ट्या. म्हणजे तुझा 8 दिवसांचा परिवार आहे तर तुझ्या पाठीमागे एवढा व्याप आहे. माझा 25,000 लोकांचा परिवार आहे. मग 25,000 लोकांचा परिवार असताना मला फिरायला वेळ मिळेल का? मग आता आमचं फिरणं, आमचा विरंगुळा जो आहे तो जो विरंगुळा लिहिलेला आहे तो इतरांसाठी नाही, आमचा विरंगुळा आहे. आम्ही आमच्या विरंगुळ्यासाठी इथं येऊ, आमचाही मनोरंजन होईल, ह्या लोकांचंही मनोरंजन होईल. त्यामुळं जास्तीत जास्त संख्येमध्ये ह्या केंद्रासाठी सर्वांनी मदत करा. मदत मीन्स लोक पाठवा. लोक असे असावेत ज्यांना अजिबात कोणाचाही आधार नाही आहे, पाठीमागं कोणी नाही, त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट पुरवा, संस्थेशी अटॅच व्हा. जे नवीन लोक इथं आलेले आहेत, ज्यांनी अजून आमचं संस्थेचं ट्रेनिंग केलं नाही, आमच्या सहवासात तुम्ही आला नाही, एकदा कोणतं तरी आमचं PRO training करा.
संस्थेची काय अभियान समजून घ्या, आमची विचारसरणी काय ते समजून घ्या, आम्ही कशा प्रकारचा समाज घडवू इच्छितो हे आमची भावना जाणून घ्या आणि जर तुम्हाला बरं वाटलं तर आमच्या संस्थेच्या अभियानाशी जोडा आणि वेगवेगळे उपक्रम आम्ही जे राबवतोय त्या उपक्रमामध्ये हात लावूया आणि देशामध्ये नव्हे तर जगामध्ये संस्थेचं नाव मोठं करूया. आज या ठिकाणी एवढंच बोलतो. तुम्ही सर्वजण वेळात वेळ काढून संस्थेच्या या कार्यामध्ये सामील झाला. एकदा जोरदार टाळ्या तुमच्या सर्वांसाठी. स्टेजवर बसलेले सर्व मान्यवर संचालक असतील, आमचे सागर देसाई साहेबांचे वडील असतील, महादेव साहेब असतील, नारायण साहेब असतील, रफिक भाई असतील, खंडागळे साहेब असतील, खान साहेब हैदराबादवरून आले, त्याचबरोबर आज आमचे नामदेव साहेब असतील, माने सर असतील, ॲडव्होकेट साहेब असतील, सर्वच जण जे आज या मंचावर उपस्थित आहेत त्या सर्वांचे मी आभार मानतो. मला या ठिकाणी बोलायची संधी दिली. आपल्या सर्वांची साथ अशीच राहू दे एवढी प्रार्थना करतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.